बालविकास सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, पोलीस लाईन, सह्याद्री नगर, बोरिवली पश्चिम या गणपती मंडळाच्या बाप्पाचे साईराम म्युझिकल बँजो पथक यांच्या पारंपरिक साईराम म्युझिकल ग्रुपचे प्रमुख आकाश पुजारी, क्षितिज पुजारी यांच्या मार्गदर्शनातून सुसंस्कृत असा वारसा लाभलेल्या सुरेल अशा संगीताच्या तालावर मोठ्या उत्साहामध्ये आगमन झाले. या मंडळाने डॉल्बी डीजे न वापरता साईराम म्युझिकल बँजो पथक यांना आमंत्रित करून बाप्पाच्या आगमनाची जबाबदारी सोपवली. या म्युझिकल बँजो पथकाने देखील आपल्या सुरेल अशा संगीतामधून गणपती बाप्पांची पारंपरिक गीतांच्या माध्यमातून सुमधुर असे संगीताचे सूर उपस्थितांना ऐकवून उपस्थित भाविकांचे कान अगदी तृप्त करून आपली जबाबदारी उत्कृष्टपणे पार पडली. या बँजो पथकातील प्रत्येकजण आपल्यामध्ये असणाऱ्या कलेला वाव देऊन जणू काही गणपती बाप्पाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत होता. साईराम गणेशोत्सव मंडळ प्रत्येक वर्षी सामाजिक बांधिलकी जपून वेगवेगळ्या देखाव्यांच्या माध्यमातून गणेश भक्तांना सामाजिक संदेश कसे मिळतील याची खबरदारी घेत असते. यावर्षी देखील हे गणेशोत्सव मंडळ कुठला देखावा सादर करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या गणेश मंडळाचे अध्यक्ष रोहन गवळी आणि सर्व सभासद आणि त्यांचे कार्यकर्ते एक महिना अगोदरच गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करत असतात. यावर्षीच नाही तर प्रत्येक वर्षी या मंडळाकडून असेच सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम राबवले जावेत ही आमच्या चॅनलच्या वतीने विनंती वजा मार्गदर्शन. व्हिडिओ जर्नलिस्ट शैलेश महाडिक सहित मुख्य संपादक Uttam Desai, news eighteen crime times, Sahyadrinagar, Kandivali, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.